काय मंडळी, काय बघताय? छान असे पांढरे शुभ्र मोदक आहेत बाप्पासाठी खास तांदळाच्या पिठाचे. तर कसे बनवले बघा. तूप कढईमध्ये तूप घातलेलं आहे आणि 2 नारळाचा किस आहे हा. तर छान असा तुपामध्ये किस आपल्याला परतून घ्यायचा आहे. आणि बाप्पासाठी कोणतेही मोदक करा, उकडीचे, तळणीचे, गव्हाच्या पिठाचे असू दे किंवा तांदळाच्या पिठाचे असो, रव्याचे असो, तर बाप्पांना मनापासून काहीही केलं तर खूपच आवडतं आणि भक्तांवरती बाप्पा सदैव प्रसन्न होतात. तर छान काहीही करा पण मनापासून करा. तर ह्या अशा पद्धतीने बघा, छान असं खोबरं आपलं तुपामध्ये भाजून घेतलेलं आहे. नंतर त्याच्यामध्ये गूळ घातला. गूळ तुम्हाला हवा तितका कमी जास्त तुम्ही करू शकता. आणि ही काजू बदामची अशी भरड थोडीशी वाटून घेतलेली आहे मिक्सरला, तीही घालून घेतली. जायफळ वेलची पावडर मिक्स करून घेतलेली आहे, ती 1 चमचा टाकली. आणि छान आपलं सारण आपलं तयार आहे बघा अशा पद्धतीनं व्यवस्थित असं. आणि नंतर मग मी तांदळाचं पीठ उकळून घेण्यासाठी हे बघा पातेल्यामध्ये पाणी घातलेलं आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा तूप घातलं, चवीसाठी मीठ टाकलं आणि लागेल इतकं एक 3 वाट्या पीठ माझं याच्यामध्ये बसलेलं आहे तांदळाचं. छान अशी उकड काढून घेतली आणि 5 मिनिटं झाकून ठेवलं. नंतर काढून घेतलं. परातीमध्ये छान असं मॅशरने व्यवस्थित सगळ्या गुठळ्या मोडून घेतल्या त्याच्या आणि मऊसूत लोण्यासारखं अगदी पीठ झालेलं आहे. तर हे बघा साच्यामध्येच बनवलेले आहेत वैष्णवीने मोदक. खूप छान असे झाले मोठे, एक खाल्ला की गरगरीत, बाप्पाही खुश आणि आपण भक्तही खुश. तर ह्या अशा पद्धतीने मोदक बनवलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. छान असं पीठ घालून पहिल्यांदाच पूर्ण साच्याला आत लावून घेतलं आणि नंतर त्याच्यामध्ये 2-2 चमचे सारण भरलेलं आहे वैष्णवीने. तर खूप छान, ज्यांना येत नाहीत कळ्या पाडतात त्यांच्यासाठी हा साचा खूप उपयोगी आहे. तर ह्या अशा पद्धतीने नक्की मोदक करून पहा. तोपर्यंत हे चाळणीमध्ये काढले होते आणि नंतर मग हे उकडीच्या चाळणीमध्ये ठेवले बघा. आणि आपले मोदक अशा पद्धतीने तयार आहेत. छान असे केशरचे धागे वरून लावले आणि खूप छान असा रंग उतरला केशरचा मोदक उकडल्यावरती. तर हे तुम्ही बघू शकताय, खूप मस्त पांढरे शुभ्र सुबक असे देखणे आणि बघता क्षणी खावेसे वाटणारे. तर गणपती बाप्पा मोरया. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. टेस्टी मस्त मोदक तयार झालेले.